संध्याकाळचे पाच वाजले होते. सूर्य हळूहळू मावळत होता आणि गगनचुंबी इमारतींमध्ये एक छोटंसं घर होतं. तिथे राहायचा राहुल. तीस वर्षांचा, एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत काम करणारा तरुण. सुखवस्तू आयुष्य होतं त्याचं, पण एक गोष्ट त्याच्या जीवनात नव्हती, त्याच्या आईबाबतचं प्रेम. राहुल लहान असताना त्याच्या वडिलांचा अपघातात मृत्यू झाला. आई, निर्मलाताई, एका कपड्यांच्या दुकानात शिवणकाम करून घर चालवत असे. तिने खूप कष्ट करून राहुलला मोठं केलं, त्याला चांगल्या शाळेत पाठवलं. पण मोठं होत असताना राहुलला आईचा हा सर्वसंग्राहक स्वभाव, तिचं जुनं विचारसरणीचं राहणीमान पटायचं नाही. शहरात राहून, इंग्रजी बोलून त्याला आईचा साधेपणा खटकायचा. हळूहळू तो मोठा झाला, नोकरीसाठी शहरात गेला. सुरुवातीला तो आईला फोन करत असे, पण नंतर कामात व्यस्त राहून विसरत गेला. आई दिवसेंदिवस एकटी पडत गेली. कधी कधी फोन केला तरी बोलण्यात फक्त दोनच वाक्य असायची. आई, मी खूप बिझी आहे. आई, तू आपलं काळजी घे. आईला मात्र फक्त तिच्या मुलाची वाट पाहण्याशिवाय दुसरं काहीच नव्हतं. एक दिवस राहुलला पोस्टाने एक पत्र आलं. पत्र पाहून तो चकित झाला, कारण आजच्या काळात कोण पत्र पाठवतं? तो हळूच ते उघडून वाचू लागला. प्रिय राहुल, बाळा, खूप दिवस झाले तुला पाहिलं नाही. कधी कधी वाटतं, तू खूप मोठा झालास, मोठ्या शहरात गेला आणि तिथल्या गडगंज श्रीमंत लोकांसारखा झाला. पण आईला विसरलास. मला माहीत आहे की तुझ्या कामाच्या जबाबदाऱ्या खूप आहेत, पण बाळा, मी इथे खूप एकटी आहे. तुझं बालपण आठवतंय का? तुझ्या पहिल्या पावलाचा आनंद, पहिल्या शब्दाचा हर्ष आणि तुझ्या पहिल्या रडण्याचा आवाज, हे सगळं माझ्या हृदयात कोरलं आहे. तू विसरला असशील, पण मी नाही. काल आरशात पाहिलं तर केस पांढरे झालेले दिसले, चेहऱ्यावर सुरकुत्या उमटल्या होत्या. वेळ खूप पुढे निघून गेला आहे, राहुल. तुला फक्त एवढंच सांगायचं होतं की मी तुला खूप आठवते. कधी वेळ मिळाला तर ये. मी वाट पाहीन. तुझी आई, निर्मला. पत्र वाचताना राहुलच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला आईचा गोड आवाज आठवला, तिचे प्रेमळ हात आठवले. इतक्या वर्षांत त्याने आईला किती वेळा दुखावलं होतं याची जाणीव झाली. तो लगेच आईच्या घरी गेला. जेव्हा तो घरात पोहोचला, तेव्हा समोर एक शेजारी भेटले. त्याने विचारलं, आई कुठे आहे? शेजाऱ्यांनी खाली बघितलं आणि सांगितलं, राहुल, आई गेली बाळा, त्या पत्रानंतर पंधरा दिवसांनीच. शेवटच्या क्षणी तिला फक्त एकच गोष्ट हवी होती, तुझं एकदा दर्शन. राहुल जागेवरच थबकला. त्याच्या आयुष्याचा सर्वात मोठा पश्चात्ताप होता, आई त्याला अखेरपर्यंत भेटू शकली नाही. तो पत्र हातात धरून रडत बसला. कथेतील शिकवण: आई वडिलांना वेळ द्या. पैसा, यश, प्रतिष्ठा सगळं मिळवता येतं, पण आई वडिलांचे प्रेम आणि त्यांचं अस्तित्व परत मिळवता येत नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली ते कॉमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.